हाय गाईज, नमस्कार. तर सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते स्वागत करते तुमच्या सर्वांचं. सो आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर सरकारकडूनच हा प्रकल्प राबवला जातो आहे. सो महिलांना स्वयं काय म्हणू शकतो आपण स्वावलंबी बनवण्यासाठी आणि स्वयंरोजगार निर्मिती करण्यासाठी, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स येण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, सो त्या दृष्टीने हे सगळं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही प्रशिक्षण दिलं जाणार आहे ते टोटली फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. कोणत्याही प्रकारचं पेमेंट करायचं नाही आहे. फक्त त्याच्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता आहे. तर ते आम्हाला त्या सरांनी मार्गदर्शन खूप छान केलं, खूप छान पद्धतीने सांगितलं. फक्त त्याच्यामध्ये काही काय म्हणू शकतो आपण ते प्रशिक्षण घेण्यासाठी काही त्याच्यासाठी पात्रता आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्ही नक्कीच हे घेऊ शकता, विनामूल्य आहे. तर आता इथे जिथे आम्ही राहतोय बारामतीमध्ये, इथे तर हे आत्ता जस्ट आलेलं आहे. सो तो प्रकल्प राबवला जाणार आहे आणि त्याच्यासाठी मिनिमम क्वांटिटी जे आहे स्टुडंट्स स्टुडंटच आपण म्हणू शकतो, कारण प्रशिक्षण घेणार म्हटल्यानंतर स्टुडंट, तर स्टुडंट किंवा महिला म्हणू शकता तुम्ही. तर तीसच्या पेक्षा जास्त हवे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तीसपेक्षा जास्त महिला असतील तर ते केलं जातं. तर तुमच्याही भागात कुठे अशा प्रकारचं जर काय असेल तर नक्की इन्फॉर्म करा. तुमच्या भागात जे काही ग्रामपंचायत असेल वगैरे तर तिथे चौकशी करा, माहिती काढा आणि बघा अशा प्रकारच्या योजना आहेत. आणि ही जी योजना आहे ना ती बँकेत हा जो प्रकल्प आहे तर ते बँक ऑफ बडोदातर्फे आहे. त्यांच्या थ्रू हे सगळे ॲक्टिव्ह काय म्हणू शकतो ॲक्टिव्हिटीज किंवा जे काही कोर्स आहेत ते घेतले जातात. तर असं काही नाही की फक्त लेडीजसाठी, मुलांसाठी सुद्धा आहेत. जसं की मोबाईल रिपेअरिंग असेल किंवा हार्डवर्क जे काही असं हार्डवेअर वगैरे ह्या संदर्भातील. आता त्यांनी बरेचसे सांगितले गॅरेज वगैरे अशा प्रकारचे आहेत. सो मुलांचं कसं इतकंसं म्हणजे आता आम्हाला त्यातलं माहिती नाही आहे, सो तितकंसं डोक्यात नाही बसलं. जे काही ठोकळ ठोकळ त्यांनी सांगितलं तर ते जे काही महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला सांगितलं की जसं हे काही दोन चार कोर्सेस ज्याची मी नावं घेतली तर मुलांचे भरपूर आहेत आणखीन. सो ते कसं आता लेडीजसाठी त्यांनी एवढं काही डिटेलमध्ये सांगितलं नाही, तर तुम्ही बघू शकता की मुलांसाठी सुद्धा आहे, मुलींसाठी, महिला, स्टुडंट कुणीही करू शकता. आणि प्रत्येक कोर्सची एक लिमिट आहे, त्याचं एक हे ठरलेलं आहे कालावधी. सो त्या कालावधीमध्ये ते करायचं आहे. दहा पंधरा काही बारा तेरा असे दिवस प्रत्येक कोर्सचं वेगवेगळं कालावधी आहे. तर ती तुम्ही माहिती नक्की घ्या. आता इथे तर ते राबवलं जाणार आहे. सो मी त्या मीटिंगसाठी गेलेले, खूप छान इन्फॉर्मेशन भेटली. तर त्यांनी त्याच्यामध्ये जे काही व्यवसाय आम्हाला सजेस्ट केले एरियानुसार, तर त्याच्यामध्ये तीन व्यवसाय त्यांनी सजेस्ट केले की जे ह्या एरियानुसार चालू शकतात. तर त्याच्यामध्ये एक होतं की ज्वेलरी मेकिंग, त्यानंतर दुसरं म्हणजे मसाले किंवा पापड लोणचे बनवणे ते, त्यानंतर अगरबत्तीचा व्यवसाय. सो जास्तीत जास्त महिलांची जी काही आवड आहे ती ज्वेलरी मेकिंगमध्ये दिसली. आणि मलासुद्धा जेव्हा मेसेज आला तेव्हा माझंसुद्धा हे ठरलं, कारण जसं की आपलं ऑलरेडी साड्यांचं पेज आहे, आपण ऑलरेडी सेलिंग करतो आहे आणि लवकरच आणखीन एक न्यूज मी छान अशी तुम्हाला देणार आहे, पुढे अपकमिंग ब्लॉग्समध्ये भेटेल. तर आपण ते ग्रो करण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. सो त्याच्यासोबत जॉईन म्हणून आपण म्हणजे मला असं वाटलं की मी ज्वेलरी मेकिंगचं जर केलं तर मला ते त्याच्यामध्येच ॲडिशन होईल आणि खूप छान होईल. आणि त्याच्यामध्ये आणखीन बरेचसे होते. सो मलासुद्धा ना असं जास्त असं किचकट गोष्टीमध्ये रस नाही. आणि बघा, कुठलीही गोष्ट असू दे, कुठलाही कोर्स असू दे, मेहनत आहे. कुठलाही प्रोडक्ट तुम्हाला बनवायचं असेल तर मेहनत ही कंपल्सरी आहे, कष्ट आहेत. पण ज्या गोष्टीची तुम्हाला आवड आहे ना त्या गोष्टीमध्ये कष्ट केलेले ते जास्त असं वाटत नाही की आपण काहीतरी केले. आणि ज्याच्यामध्ये आवडच नाही तिथे थोडंसं जरी काम केलं तरी असं वाटतं की खूप केलं आणि खूप दमायला होतं आणि आपल्याला निगेटिव्हिटी येत राहते, निगेटिव्ह फिलिंग येत राहते की बास आता नको हे. पण ज्या गोष्टीची आवड आहे त्याच्यामध्ये आपण तासन तास काम करू शकतो. जसं की आता तुम्ही मला यूट्यूबवर बघताय, तुम्हाला माहीतच आहे ह्याच्यामध्ये किती वेळ लागतो, किती मेहनत लागते शूट करणं, एडिट करणं, तुमच्यापर्यंत पोस्ट करणं. सो माझं हे आवडीचं काम आहे, त्यामुळे मी ह्याला तासन तास देऊ शकते. तेच दुसरं जे काही एखादं जर काम करायचं म्हटलं तर ज्याच्यामध्ये मला रस नसेल ते नाही करू शकत. सो ह्याच्यामध्ये आणखीन बरेचसे व्यवसाय, जर तुम्ही गाव पातळीवर असाल तर शेळी शेळीपालन आहे, कुक्कुटपालनचं, त्यासुद्धा व्यवसायाबद्दल प्रशिक्षण म्हणजे प्रॉपर प्रशिक्षण दिलं जातं की हे तर आता तुम्ही म्हणाल की त्याच्यामध्ये काय शिकायचं आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा बरेचसे टेक्निक असतात की कसं पालन केलं पाहिजे, त्यांना काय पोषण दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो ते सुद्धा छान प्रकारे शिकवलं जातं. तर असं काही नाही आहे की तुम्ही शहरातलंच असायला पाहिजे किंवा काय, तुम्ही ग्रामीण भागात जरी असाल तर त्या दृष्टीने सुद्धा तसे व्यवसाय त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुमच्या इकडे कुठे असं काही आहे का, नक्की चौकशी करा. तर ह्यासाठी तुम्ही मे मेन मोस्ट ते एक जे आहे फायद्याचं ठरेल असं ते म्हणजे की जर बचत गट असतील तर बचत गटांसाठी हे खूप छान आहे, कारण बचत गटामध्ये ऑलरेडी म्हणजे चाळीस पन्नास अशा महिला असतात. तर मग त्यांची जी रिक्वायरमेंट आहे ती अशी आहे की तीसपेक्षा जास्त महिला असायला हव्यात. तर बचत गटांसाठी ते जास्त हे करतात की मेन त्यांचं हे महत्त्व म्हणजे म्हणणं आहे की बचत गटातल्या महिला पाहिजेत त्याच्यामध्ये. आणि जर त्याच्यामध्ये जर काही कमी पडत असेल तुम्हाला क्वांटिटीसाठी तर तुम्ही गटाच्या बाहेरच्या महिला त्याच्यामध्ये ॲड करू शकता. सो आता माझंही तसंच झालं आहे, मी कोणत्याही बचत गटात नाही आहे इथे, पण मला करायचंच आहे. सो मी आता तसं नाव देऊन आले आणि त्या महिलांना पण सांगून आले. सगळ्या छान फ्रेंड होत्या, दोघी तिघी ज्यांची ओळख झाली त्यांना सांगितलं की तुमच्या ज्या कोणी लीड आहेत, लीडर आहेत त्यांना सांगा की माझ्यासाठी एक स्पेस ठेवायला. सो तुमच्या गटाच्या व्यतिरिक्त मला एक एकटीला तरी घ्या, कारण मला हे खूप म्हणजे मनातून इच्छा आणि मला खूप पहिल्यापासून हे असं काहीतरी करायचं होतं. सो बघू कसं सक्सेस होईल, काय होईल, कारण त्यासाठी बऱ्याचशा गोष्टीची प्रिपरेशनसुद्धा मला करायची गरज आहे. तर आता जेव्हा हे कन्फर्मेशन येईल कधीपासून होईल काय, सो तसं मी तुमच्यासोबत शेअरही करेल. आणि आज ज्या छान छान नवीन फ्रेंड्स भेटल्या ना तर खूप छान, काही जणींची नावं पण नाही माहिती, एकी दोघींची माहिती पडली, पण छान वाटलं त्यांच्याशी बोलून. आपल्या चॅनलविषयी, पेजविषयीसुद्धा चौकशी केली त्यांनी. आणि सो त्यांनी जर तुम्ही बघत असाल तर thank you so much, आणि सबस्क्राईब केलं असेल तरी धन्यवाद, नसेल केलं तर करून घ्या. असे छान छान व्लॉग्स मी तुमच्यासोबत घेऊन येत असते इन्फॉर्मेटिव्ह. सो मी सुद्धा आता नवीन काहीतरी करणार आहे, तर बघूया की मला इथे ॲडमिशन भेटेल का, काय होईल. तर आता हा सस्पेन्स आहे, पुढे नक्की. तर स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना आहे, स्वामी आहेतच पाठीशी, ऑलरेडी व्हिडिओमध्ये पण आपल्या पाठीशी स्वामी आहेतच. सो त्यांच्या आशीर्वादाने मला तर वाटते खात्री की होणार आहे कन्फर्म. सो बघू, चला पुढे काहीतरी नवीन करायचं आहे, तर नवीन करण्यासाठी एक म्हणू शकता दिशा भेटलेली आहे, तर बघूया त्या दिशेने कशी वाटचाल होती आहे. सो हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि खूप छान अशी इन्फॉर्मेशन भेटली. मी ॲक्च्युली डायरीमध्ये सगळं नोट डाऊन केलं आहे आणि जर कोणाला आणखीन माहिती हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण मी जास्त काही नाही सांगू शकत, काही बँकां थ्रू हे प्रकल्प राबवले जातात. तर त्या सरांनी जसं आम्हाला सांगितलं की ब बँक ऑफ बडोदा पण आहे आणि महाराष्ट्र बँके थ्रू पण काही असे प्रकल्प राबवले जातात. सो तुम्ही तुमच्या एरियात कुठे काय असेल तर नक्की चौकशी करून घ्या. Free of cost free of cost आहे, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला प इथे पेमेंट करायचं नाही आहे शिक शिकण्यासाठी या कोर्ससाठी. आणि खूप छान असं डिटेलमध्ये पूर्ण तुम्हाला शिकवलं जाणार आहे. तर बघा, विनामूल्य आहे, सो त्यामुळे नक्की संधीचं सोनं करण्याची हीच वेळ आहे. माहिती काढा, बचत गटांकडे ह्या गोष्टींची माहिती येऊ शकते, म्हणजे येते, किंवा मग तुम्ही ग्रामपंचायतमध्ये तिथे कार्यालयामध्ये सुद्धा त्यांना सांगू शकता की काही ठिकाणी असे प्रकल्प राबवले जातात, तर आपल्याकडे आणण्यासाठी काहीतरी पावलं उचला बघा. कारण ह्या ज्या महिला आहेत, ऑलरेडी आजची जी मीटिंग झाली तर काही महिलांच्या पुढाकारामुळेच ही झालेली आहे आणि लकीली तो मेसेज माझ्यापर्यंत आला, कदाचित स्वामींचीच इच्छा असेल. सो त्या सगळ्यांमध्ये मीच मीच एकटी वेगळी होते बाहेरचे, पण असो काहीतरी आपल्याला जर वेगळं करायचं असेल तर तिथपर्यंत बऱ्याचशा गोष्टी ठरलेल्या असतात, त्या नेऊन ठेवतात. सो तसंच काहीसं झालं आहे. सो खूप भारी वाटलं आज. आत्ता जस्ट आलेली आहे मुलांना शाळेतून घेऊन, म्हणजे अनिशला. आरू घरीच आहे, दोन दिवस झालं, थोडंसं तिची तब्येत ठीक नाही आहे. सो आता ती मंडेपासून जाईल. तर बघू आता, एक्साइटमेंट पण आहे, आपल्या बिझनेससाठीच्या पण नवीन पावलं उचलली जाते त्या दृष्टीने सुद्धा, आणि आता हे जे काही नवीन शिकायचं म्हणते त्यासाठी सुद्धा. तर बघूया कसं काय होतं आहे. आणि त्याचबरोबर असं चॅनलला पण सपोर्ट राहू देत जास्तीत जास्त. जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कदाचित ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या तुमच्या शेअरचा खूप फायदा ठरेल, त्यामुळे शेअरसुद्धा करा. आणि कसा वाटला एकंदर ब्लॉग नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. सो चला आता मी आवरायला घेते बाकीचं सगळं. आता जस्ट आली बघा, मी चेंजसुद्धा केलं नाही आणि मला असं वाटलं की आत्ता जस्ट मी बोलू शकते बऱ्यापैकी, जे काही माझ्या डोक्यात आहे ते नंतर मी बोलायचं विसरून जाईल की काय सांगायचं, काय इन्फॉर्मेशन द्यायची. सो त्यामुळे मी लगेच शूट घेतलं. तर चला आता बाकीचं आवरून घेऊया आणि पुढे सुद्धा ब्लॉगमध्ये काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या छान छान, त्यामुळे कनेक्टेड राहा. गाईज तर बघा आता माझं सगळं आवरलं दुपारचं जे काही होतं ते. आज आहे सॅटरडे, म्हणजे आज शनिवार आहे, तर आज इथला बाजार असतो दुपारी, म्हणजे दुपारनंतर भरतो. तर दुपारचं जे काही आवरायचं होतं ते आवरून झालं माझं घरातलं. आता मी स्वयंपाक लवकरच करून घेणार आहे, कारण काही दोन गोष्टी करायच्या आहेत, जसं की संध्याकाळी बाजारात पण जायचं आहे, आणखीन एक आहे तर ते मे बी बघू, दोन दिवसापासून चाललं आहे जायचं जायचं, बट आज जर झालं तर मी नक्की व्हिडिओमध्ये शेअर करेल ते पुढे. तर आत्ता मला <clears throat> सगळं आवरून झालं, तर इथे मी कणिक काढून ठेवली आहे आणि चपात्या करून घ्यायच्या आहेत मला. सो तोपर्यंत तवा गरम होते, तोपर्यंत म्हटलं की चला शूट करूया. एक छान अशी गोष्ट मी खरं तर ती खोपोलीला होते तेव्हा शूट करणार होते, पण तेव्हा नाही केलं, कारण तेव्हा मी जास्त तिथे शूटच नाही घेतलं, कारण रिलॅक्स राहिले होते.
तर असं तर बघा, ही आहे sadi. तर छान अशी sadi. तर काय मला कुठून पार्सल वगैरे रिसीव्ह झालं नाही, पण तसंही म्हणू शकता तुम्ही की पार्सलच रिसीव्ह झालं. तर कुठून, तर आपल्या ह्याच्यातले म्हणजे आमच्या रायगड जिल्ह्यातले जे काही आमदार आहेत, तर आमदार महेंद्र थोरवे, तर ह्यांनी हे बघा, तर त्यांनी ना ह्या लाडक्या बहिणींसाठी sadi वाटप केलं होतं संक्रांतीच्या वेळेस. म्हणजे तर पूर्ण म्हणजे खालापूर तालुका, जी काही तालुका बेस जी काही गावं आहेत खालापूर तालुक्याच्या अंडर, तर तिथे पूर्ण सगळ्या गावांमध्ये टोटल जेवढ्या महिला आहेत ना, ज्यांचं म्हणजे वोटिंग आहे, अशा ज्या काही महिला आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी ह्या अशा टोटल साड्या पाठवल्या होत्या.